नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे घरामध्ये मुंग्या दिसण्याचे संकेत. तर मंडळी, घरामध्ये मुंग्या येत असतात, कधी काळ्या मुंग्या असतात, कधी लाल मुंग्या असतात, परंतु मुंग्या ह्या आपल्याला काहीतरी संकेत देत असतात. कारण मुंग्या नेहमीच आपल्या घरामध्ये असतील असं काही नसतं. अनेक वेळा अनेकांच्या घरामध्ये नेहमी मुंग्या असतात, तर काही लोकांच्या घरामध्ये कधीही मुंग्या दिसत नाहीत. मुंग्यांबद्दलचे अनेक अनुभव मला अनेक लोकांनी सांगितलेले आहे. मागच्याच आठवड्यामध्ये एका सायंटिस्टने मला सांगितलं की सर, माझं घर ए सी आहे आणि तिथं मुंगी यायला कुठल्याही प्रकारची जागा नाही आहे. अशा स्थितीमध्ये जेव्हा चिक्कू खाल्यानंतर जेव्हा ती बी तिथं टाकली, त्या बीला ह्या सगळ्या मोठ्या प्रमाणावर मुंग्या कुठून आल्या, हा मोठा प्रश्न आहे. अशा अनेक प्रकारचे प्रश्न लोक विचारत असतात. अनेक लोक मुंग्यांबद्दलचे वेगवेगळे अनुभव मला नेहमी सांगत असतात. आतापर्यंत मी स्वतः मुंग्यांबद्दलचे अनेक अनुभव घेतलेले आहेत. बऱ्याच लोकांना असं वाटतं की बाबा ह्या मुंग्या निघणं किंवा याचे संकेत वगैरे ही सगळे अंधश्रद्धा आहे किंवा हे काही खरं नसतं असं असतं, परंतु याबद्दल अनेक लोकांना मोठ्या प्रमाणावर अनुभव आलेले असतात. बघा मंडळी, जेव्हा अचानक तुमच्या घरामध्ये लाल मुंग्या निघतात ना, त्यावेळेस बरोबर खर्च वाढलेला असतो किंवा आर्थिक अडचणी निर्माण झालेल्या असतात. आणि त्याच्या उलट जेव्हा तुमच्या घरामध्ये तुम्हाला काळ्या मुंग्या दिसायला लागतात ना, त्यावेळेला आर्थिक परिस्थिती चांगली असते. एवढंच नाही तर लक्ष्मी येण्याचे हे संकेत असतात किंवा आर्थिक परिस्थिती सुधारण्याचे संकेत असतात किंवा अचानक धनलाभ होण्याचे सुद्धा हे संकेत असतात. आता हे झालं ढोबळ मानाने घरामध्ये जर मुंग्या दिसल्या तर कोणते संकेत मिळतात याबद्दल तुम्हाला मी एक गोष्ट सांगू इच्छितो. अनेक लोक म्हणतात का आमच्या घरामध्ये तर नेहमी मुंग्या असतात किंवा शेतामध्ये आमचं घर आहे तिथं तर नेहमी मुंग्या असतात किंवा अंबानीच्या घरामध्ये मुंग्या असतात का, किंवा एखाद्या उद्योगपतीच्या घरामध्ये कोणत्या मुंग्या असतात किंवा मुंगळे जर घरात दिसले तर काय होतं, असे अनेक प्रश्न लोक विचारत असतात किंवा कमेंट्स करत असतात. परंतु मंडळी, एक गोष्ट लक्षात घ्या, संकेत याचा अर्थ अचानक एखादी गोष्ट आपल्याला दिसणं म्हणजे अचानक मुंग्या येणं, अचानक मुंग्या जाणं किंवा अचानक मोठ्या प्रमाणावर मुंग्या निघणं. मग कधी त्या किचनमध्ये निघतील, कधी बेडरूममध्ये, कधी हॉलमध्ये निघतील. अचानक मोठ्या प्रमाणावर मुंग्यांची लाईन आपल्या घरामध्ये दिसणं म्हणजे जेव्हा अचानक एखादी घटना घडते, लक्षात घ्या, तर ते संकेत असतात, तेच आपण काउंट करायचे असतात. ज्या मंडळींचा सिक्स्थ सेन्स स्ट्रॉंग असतो ना, त्या लोकांना याचा अनुभव येत असतो आणि त्यांना बरोबर त्याचे संकेत मिळत असतात. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अनेक घरांमध्ये किंवा शेतामध्ये जे घर असतं तिथं मुंग्या निघत असतात आणि आपल्या साध्या घरामध्ये सुद्धा आपण जर खालच्या मजल्यावर वगैरे असेल तर आपल्याला त्या मुंग्या दिसून येतात. आता ह्या मुंग्या दिसणं किंवा घरामध्ये मुंग्या निघणं किंवा मुंग्या असणं हे सगळेच संकेत असतील असं नाही, परंतु मी तुम्हाला जसं सांगितलं की घरामध्ये मुंग्या अचानक दिसणं हे मात्र संकेत असतात. आता त्याबद्दलच आपण आता बघूयात. तर मंडळी, जेव्हा काळ्या मुंग्या आपल्याला घरामध्ये लाईनशीर जाताना दिसतात त्यावेळेला आपल्याला धनप्राप्तीचे संकेत असतात. जेव्हा काळ्या मुंग्या आपल्या घरामध्ये इतस्ततः फिरत असतात पूर्ण घरभर काळ्या मुंग्या फिरत असतात, आपल्या अंगा खांद्यावर सुद्धा आपल्याला काळ्या मुंग्या फिरत असतात. त्यावेळेला आपल्या घरामध्ये एखादं शुभ कार्य घडल किंवा एखादं चांगलं कार्य घडल आणि त्यासाठी आपला खर्च वाढेल. म्हणजे याचा अर्थ असा आहे की काळ्या मुंग्या जेव्हा घरभर तुम्हाला फिरताना दिसतात, जेव्हा अंगा खांद्यावर किंवा शर्टवर तुम्हाला जेव्हा बारीक काळ्या मुंग्या दिसतात ना, त्यावेळेला आपला जरी खर्च वाढत असला परंतु पैसे येतात सुद्धा. जेव्हा तुमच्याकडे पैसे येतात तेव्हाच आपण खर्च करतो. जेव्हा एखादं लग्न कार्य शुभ कार्य असतं त्यावेळेला अशा प्रकारच्या तुम्हाला काळ्या मुंग्या घरामध्ये दिसून येतील. त्या पुढे जाऊन तुम्हाला सांगतो, अचानक अशी लाईनशीर मुंग्या आपल्याला दिसल्या घरामध्ये, म्हणजे किचनमध्ये असतील किंवा तुमच्या हॉलमध्ये असतील दिसल्या, तर त्यावेळेला मात्र हे संकेत जे असतात ते आपल्याला काहीतरी मोठ्या प्रमाणावर किंवा एखादा येणं असेल आपल्याला ते येऊ शकतं किंवा अचानक धनलाभसुद्धा होऊ शकतो. आता संकेतांचं कसं असतं, जेव्हा आपल्याला संकेत लक्षात येतात ना त्यावेळेला त्या मुंग्या ऑटोमॅटिक गायब होतात किंवा त्या आपल्याला दिसेनाशा होतात, तेव्हा ते संकेत असतात. त्यानंतर जर काळ्या मुंग्या आपल्याला त्यांचे अंडे घेऊन आपल्या घरामध्ये येताना जर दिसल्या ना, हा सुद्धा मोठा संपत्तीचा म्हणजे अचानक मोठा धनलाभ होण्याचे हे संकेत असतात. आणि जेव्हा ह्याच काळ्या मुंग्या स्वतःचे अंडे घेऊन आपल्या घराच्या बाहेर निघून जातात ना, त्यावेळी मात्र धनहानीचा योग असतो किंवा चोरी होण्याचे संकेत असतात किंवा घरामध्ये किंवा आपल्या कौटुंबिक आपलं जे काही नुकसान असेल म्हणजे आर्थिक विशेषतः नुकसान होण्याचे संकेत असतात. आता त्यानंतर आपण बघूया लाल मुंग्या. तर मंडळी, लाल मुंग्या कधीही कोणाच्याही घरात निघणं आता ह्या तशा त्रासदायकच आहे आणि ह्या अडचणींचे संकेत देणाऱ्याच असतात, लक्षात घ्या. बारीक लाल मुंग्या असो किंवा मोठ्या लाल मुंग्या असो, या आपल्याला नेहमी संकट अडचणी यांचे संकेत देत असतात किंवा आपला आर्थिक खर्च मोठ्या प्रमाणावर वाढेल याचे संकेत देत असतात. यामध्ये सुद्धा एक गोष्ट लक्षात घ्या, हे जर गोष्टी अचानक घडल्या म्हणजे अचानक लाल मुंग्या येणं किंवा अचानक डब्याला लाल मुंग्या होणं, या गोष्टी जेव्हा तुमच्या अचानक घडतात त्यावेळेला हे संकेत असतात. जेव्हा तुम्हाला दरवाजाजवळ किंवा घराच्या बाहेर तुम्हाला लाल मुंग्या दिसतात तर आगामी काळामध्ये तुम्हाला आर्थिक संकटांना किंवा आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागेल असे संकेत असतात. जेव्हा तुमच्या डब्याला मुंग्या लागतात किंवा घरातील अन्नाला जेव्हा मुंग्या लागतात तेव्हा घरातील आर्थिक अडचणी ह्या मोठ्या प्रमाणावर वाढण्याचे संकेत असतात. अशा वेळेला खर्च कमी करा असे खरं म्हणजे संकेत असतात. त्यानंतर अजून एक प्रश्न विचारला जातो की घरामध्ये मुंगळे निघाले तर काय? अनेक लोक म्हणतात तुम्ही काळ्या मुंग्या सांगतात, लाल मुंग्या सांगतात, पण मुंगळे निघाले तर काय? तर मंडळी, जशा प्रकारे काळ्या मुंग्या लाल मुंग्याचे तसेच मुंगळ्यांचे सुद्धा संकेत असतात. एवढंच आहे की घरामध्ये काळे मुंगळे निघणं, लक्षात घ्या, घरामध्ये काळे मुंगळे निघणं याचा अर्थ असा आहे की तुमची आर्थिक परिस्थिती चांगली आहे किंवा तुमच्याकडे पैसे पडलेले आहेत आणि तुम्हाला आपल्या जवळचे लोक एखाद्या चांगल्या कामासाठी तुमच्याकडे पैशाची मागणी करतात किंवा ते तुमच्या मागे लागलेले आहेत असा त्याचा अर्थ होतो. आणि जेव्हा लाल मुंगळे तुमच्या घरामध्ये निघतात ना त्यावेळेला तुम्हाला बाहेरचे नातेवाईक असतील किंवा बाहेरचे जे लोक असतील ते तुमच्याकडे पैसे मागणी करतात. त्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा लाल मुंगळे तुमच्या घरामध्ये निघतात ना त्यावेळेला जे लोक तुमच्याकडे पैसे मागायला येतील ते पैसे बुडण्याची जास्त शक्यता असते, म्हणजे मोठा आर्थिक फटका निघण्याची शक्यता असते. त्यामुळे जेव्हा लाल मुंगळे निघतात ना त्यावेळेला ही काळजी घेणं गरजेचे आहे. काळे मुंगळे निघाल्यानंतर कोणती काळजी घ्यावी हे सुद्धा तुमच्या आता लक्षात आलं असेल.
थोडक्यात मुंगळे निघाल्यानंतर जसे गुळाला मुंगळे चिकटतात ना, तशाच प्रकारे तुम्हाला सुद्धा मुंगळे चिकटतील किंवा तुमच्याकडे लोक मागणी करतील असा त्याचा सरळ सरळ अर्थ होतो. त्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट की घरामध्ये मुंग्याने वारूळ तयार करणं किंवा घरामध्ये छोटे छोटे मुंग्याने घर करणं, ह्या गोष्टी मात्र घरामध्ये आजार निर्माण होणं, कोणीतरी आजारी पडणं किंवा आरोग्याच्या समस्या निर्माण होणं अशा प्रकारचे संकेत असतात. तर मंडळी, निसर्ग हा आपल्याला अनेक संकेत देत असतो. मुंग्या जशा आपल्याला संकेत देत असतात तशा आपणही इतर प्राण्यांना संकेत देत असतो. प्रत्येकामध्ये काहीतरी स्पेशल वैशिष्ट्ये आहेत, त्यामुळे याकडे अंधश्रद्धा म्हणून न बघता हे आपलं पूर्व परंपरागत चालत आलेलं ज्ञान आहे, पूर्वजांचे आपले अनुभव आहे, हे घराचं आपलं vastu shastra आहे, त्यामुळे संकेत असतात. त्यामुळे या गोष्टींचा अभ्यास आपण केला पाहिजे आणि पुढच्या पिढीलासुद्धा खरं म्हणजे आपले हे जे ज्ञान आहे, आपले अनुभव आहेत, हे इतरांना कळावे, पुढच्या पिढीला कळावे, त्या उद्देशानेच हा व्हिडिओ आपण तयार केलेला आहे. मंडळी, तुम्हाला सुद्धा काळ्या मुंग्यांचे, लाल मुंग्यांचे, मुंगळ्यांचे किंवा घरामध्ये वारूळ निघण्याचे किंवा घरामध्ये मुंग्या अंडे घेऊन येण्याचे किंवा अंडे बाहेर घेऊन जाण्याचे काही तुम्हाला अनुभव आले असतील तर नक्की शेअर करा. आणि मुंग्यांबद्दलचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.